दुसरी गोष्ट, जेव्हा गोष्टी आउट ऑफ कंट्रोल जातात तेव्हा काय करायचं ते आपण बघूया. तुम्ही काय करू शकता त्याच्यावर विचार करा. आता तुम्ही त्या प्रॉब्लेममधनं बाहेर पडण्यासाठी काय करू शकता याच्यावर विचार करा. आम्हाला आता आज माझ्याकडे एक सिस्टर आली होती. ती सिस्टर तिच्या मुलाचं एका मुलीबरोबर प्रेम आहे आणि ती मुलगी चांगली नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्या माझ्याबरोबर बसल्या होत्या आणि अर्धा तास ती सिस्टर माझ्याशी हेच बोलत होती की ती मुलगी किती वाईट आहे, ती मुलगी कसं माझ्या मुलाला फसवत आहे, ती मुलगी कसं माझ्या मुलाला लुटत आहे, ती मुलगी त्याच्या जीवनामध्ये येऊन कसं प्रॉब्लेम झालेले आहेत. आणि ती अर्धा तास त्या प्रॉब्लेम विषयी माझ्याकडे बोलत होती. मी त्यांना म्हटलं, सिस्टर, तुम्ही त्या मुलीला खूप मोठं स्थान देतात तुमच्या आयुष्यामध्ये. तुम्ही देवावर जर विश्वास ठेवता तर आज ती मुलगी देवापेक्षा मोठी झालेली आहे जी तुमच्या मुलाच्या जीवनामध्ये काम करत आहे. आज तुम्ही जर त्या मुलीविषयी बोलणं सोडलं आणि परमेश्वराच्या कामाविषयी बोललात तर कदाचित ती मुलगी त्याच्या आयुष्यातनं निघून जाईल आणि त्याला तिच्यापासून मुक्ती मिळेल. तर प्रियांनो, आम्ही प्रॉब्लेम आमचा असा आहे की जेव्हा प्रॉब्लेम आमच्या आयुष्यामध्ये येतो तेव्हा तो प्रॉब्लेम किती मोठा आहे, किती वाईट आहे, किती जीव घेणारा आहे, कसा न निघणारा आहे, किती असंभव आहे, आम्ही ते डिस्क्राईब करतो. बघा, आमचं तोंड उघडलं की आम्ही तेच बोलतो. ही व्यक्ती आहे, ही सुधरत नाही, हा कर्ज आहे, हे जात नाही, हा आजार आहे, हा प्रॉब्लेमॅटिक आहे. म्हणजे आम्ही आमच्या आयुष्याचा जो बहुमूल्य वेळ आहे, प्रॉब्लेम किती मोठा आहे, किती किती खतरनाक आहे, किती न जाणार आहे, कसा असंभव आहे, आम्ही त्याविषयी बोलत राहतो. प्रियांनो, आज कर्ज किती जास्त आहे, तुमचा आजार किती जीव घेणार आहे, मुलं किती वाईट आहेत, नवरा किती दारू पितो, याविषयी सारखा विचार करू नका. आमच्या डोक्यात फिक्सच झालेलं असतं. जेव्हा पण आम्ही स्वतःला टाइम देतो तो प्रॉब्लेम असा बाहेर येतो आणि तो प्रॉब्लेम आम्हाला सारखा विचार करायला लागतो. आम्ही आमच्या तंद्रीतच असतो, आम्ही तोच विचार करतो. आज नवरा दारू पिऊन येणार, आज मुलगा वाईट वागतो, आज आजारामुळं हात दुखतात, पाय दुखतात, हे होतं ते होतं. आम्ही नेहमी त्या प्रॉब्लेम विषयी विचार करतो. आणि प्रियांनो, सारखा विचार करून तुम्ही उदासीनतेमध्ये जाता, तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता आणि मग तुम्ही स्वतःसाठीच गोष्टी अवघड करून ठेवता. आमेन.
कारण जे तुम्ही ज्या गोष्टींविषयी तुम्ही विचार करता ती गोष्ट मग तुमच्यावर हावी व्हायला लागते. आणि मग प्रियांनो, माझी समस्या इतकी मोठी आहे की मार्गच निघू शकत नाही असा एकदा विचार केला की मग परमेश्वर सुद्धा तुमच्यासाठी मार्ग बनवू शकत नाही, ही तुमची विचारधारणा होते. बरोबर? काही वेळात आम्ही असं म्हणतो, देव जरी आला तरी त्याला शक्य नाही मला प्रॉब्लेम मधनं बाहेर काढणं. किती लोक बोलतात, बोलतात की नाही बोलतात? देव सुद्धा मला वाचवू शकत नाही. तर प्रियांनो, जर तुम्ही हे कबूलच केलं की देव सुद्धा तुम्हाला वाचवू शकत नाही, तर मग देवाने तुम्हाला का वाचवावं? म्हणून फक्त विचार करण्याऐवजी काहीतरी करा त्यातून बाहेर पडण्यासाठी, आणि लागेल तर दुसऱ्यांची मदत घ्या. स्वतः प्रॉब्लेममध्ये एकटे फसून राहू नका. अगर जरूरत म्हणजे गरज पडली तर लोकांची, जे तुमची मदत करू शकतात अशा लोकांची सहाय्यता घ्या. कर्ज जास्त झालं तर खर्च कमी करा. अजून कुठलं उत्पन्नाचं साधन तुम्हाला मिळतंय का ते बघा. नाती तुटली असतील तर प्रयत्न करा, तुमच्याकडनं नाती जोडण्याचा प्रयत्न करा, आणि तरी पण सुधरत नसतील तर ती सोडून द्या. व्यसनाधीनतामध्ये आहात, समजा कुठलं व्यसन आहे तुमच्या जीवनामध्ये आणि त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकत नसाल, पहिल्यांदा तर निर्णय घ्या की मला या व्यसनातनं बाहेर पडायचंय. आणि समजा तरी पण तुम्ही त्याच्यावर कंट्रोल करू शकत नसाल तर प्रियांनो, डॉक्टरकडे जा, काउन्सिलरकडे जा, त्यांची मदत घ्या आणि मग त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही मार्ग बनवू शकता. एखाद्या काउन्सिलरची आम्ही मदत घेऊ शकतो. परीक्षा किंवा इंटरव्ह्यूमध्ये जर आम्ही फेल होत असू, नापास होत असू, तर अजून अभ्यास कसा करता येईल, अजून स्वतःला कसं सुधारता येईल याचा विचार करा. आणि जसा पाहिजे, समजा तसं काम मिळत नसेल तर जे काय मिळेल काम ते काम करा, त्याच्यामध्ये प्रामाणिक राहा, परमेश्वर तुम्हाला मोठं काम देईल. तर प्रियांनो, वचन सांगते, विश्वास आहे तर त्याप्रमाणे तुमचं कार्य पण करा. जर तुमच्या परमेश्वरावर तुमचा विश्वास आहे तर प्रियांनो, विश्वासाच्या असून परमेश्वराचं वचन सांगतं की विश्वास क्रियेबगैर व्यर्थ आहे. जर तुमच्यामध्ये विश्वास आहे आणि जर तुम्ही कार्यच करत नाही तर तुमचा विश्वास मेलेला आहे. परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि ज्या गोष्टी तुम्ही स्वतः कंट्रोल करू शकता त्या गोष्टी तुम्ही कंट्रोल करा. तिसरी गोष्ट, जे कंट्रोल करू शकत नाही ते देवाच्या हातात सोडून द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट, काही गोष्टी अशा आहेत ज्या कंट्रोल नाही करू शकत, त्या देवाच्या हातात सोडून द्या.
जे माझ्या परमेश्वराला सांगा, प्रभू माझ्यासाठी जे अशक्य आहे तुझ्यासाठी ते शक्य आहे. Nothing is impossible with the Lord. परमेश्वरासाठी कुठलीही गोष्ट कठीण नाही हे आम्हाला माहिती आहे. भीती असेल तर आम्ही गोष्टी आमच्या हातात ठेवतो आणि विश्वास असेल तर आम्ही गोष्टी परमेश्वराच्या हातात देतो. लक्षात घ्या, जर आमच्या आयुष्यात भीती आहे तर भीतीमुळे गोष्टी आम्ही आमच्या जीवनात ठेवून घेतो, पण जर विश्वास आहे तर त्या गोष्टी आम्ही परमेश्वराच्या हातात देतो आणि ज्या गोष्टी आम्ही परमेश्वराच्या हातात देतो त्या गोष्टींवर परमेश्वराचा सामर्थ्य हात दिसून येतो. म्हणून प्रियांनो, परमेश्वराचं वचन जेव्हा सांगतं की कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका, किंवा परमेश्वराचं वचन सांगतं की भाराक्रांत जन हो, तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला विश्राम देईल. तर भाराक्रांत ओझ्याने दबलेले लोक जेव्हा देवाकडे येतात तेव्हा त्यांनी आपले सगळे भार, आपले सगळे कष्ट, आपले सगळे जे काही समस्या आहेत त्या देवावर टाकल्या पाहिजेत, त्या देवाच्या हातामध्ये सोपवल्या पाहिजेत. आणि प्रियांनो, त्या गोष्टी परमेश्वराच्या हातामध्ये देऊन परमेश्वराला सांगितलं पाहिजे की प्रभू, माझ्याकडून काही होऊ शकत नाही, तू माझ्या जीवनामध्ये कार्य कर. तर प्रियांनो, परमेश्वराच्या हातात जेव्हा गोष्टी देता तेव्हा निश्चिंत राहा की परमेश्वर जरूर त्याच्यामधनं मार्ग काढेल. परमेश्वरामध्ये आनंद करा, त्या परिस्थितीसाठी वचन कबूल करा आणि प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह स्वभाव ठेवा. कुठलीही गोष्ट अशी नाही आहे, जसं आम्ही बोललो की देवाला ती अशक्य आहे, तर नेहमी परमेश्वराच्या हातामध्ये गोष्टी द्याल त्यावेळेस पॉझिटिव्ह राहा की एक दिवस माझा परमेश्वर माझ्या जीवनामध्ये कार्य करेल आणि मला यातून बाहेर काढेल. युसुफ, जेव्हा देवाने त्याला सांगितलं की तू जीवनामध्ये खूप मोठा व्यक्ती बनणार आहे, पण त्याच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम आले, पण देवाने त्याला जे प्रॉमिस केलं होतं ते प्रॉमिस त्यांनी पूर्ण केलं. तर तुमच्या विश्वासामध्ये परमेश्वरावर, तुमचा विश्वास जो परमेश्वरावर आहे तो कबूल करत राहा. प्रियांनो, जो तुमचा विश्वास परमेश्वरावर आहे तो नेहमी कबूल करत राहा. परमेश्वराला सांगत राहा, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, मी माझा पूर्णपणे तुझ्यावर विश्वास आहे. आणि विश्वास करणाऱ्यांना परमेश्वर कधीही लज्जित फजित करत नाही. विश्वासी जन धर्मीजन विश्वासाने जगतो. आम्ही परिस्थितीला बघून नाही परंतु विश्वासाने जगणार. तर प्रियांनो, परिस्थिती कितीही कठीण असू दे, विश्वासामध्ये राहा, परमेश्वर तुम्हाला नक्की मार्ग दाखवेल. दाऊद राजाच्या समोर जेव्हा गल्ल्यात उभा होता, गल्ल्यात 10 फूट उंचाचा एक शस्त्रसामुग्री धारण केलेला एक सैनिक होता. आणि दाऊद राजा 15-16 वर्षाचा एक कोवळा तरुण होता, ज्याला युद्धाविषयी काहीच माहीत नव्हतं. फक्त त्याला एकच गोष्ट माहिती होती की गल्ल्यात कितीही सामर्थ्यशाली असू दे, कितीही मोठा योद्धा असू दे, कितीही एक्सपिरियन्स असू दे, माझा परमेश्वर माझ्या बरोबर आहे आणि गल्ल्यात बरोबर त्या माझा परमेश्वर नाही आहे. आणि हे एकच गोष्ट त्याला माहिती होती की माझा परमेश्वर मला गल्ल्यातला मारण्यासाठी मदत करेल. आणि विश्वासाने त्यांनी एकच दगड भिरकावला आणि एकाच दगडामध्ये गल्ल्यात मेला. तो प्रियांनो, जेव्हा परमेश्वरावर विश्वास असतो तेव्हा परमेश्वर तुमचा विश्वास कधी खाली पडू देत नाही. मोशेच्याद्वारे जेव्हा इस्रायली लोक कनानामधनं मिस्रामधनं कनानामध्ये गेले, खूप सारे चिन्ह चमत्कार परमेश्वराने केले. आणि मोशेचं एकच म्हणणं होतं, तू माझ्याबरोबर असशील तरच मी चालणार, तू नाहीये तर मी जाणार नाही. तर प्रियानो, जर परमेश्वर बरोबर आहे तर मग आम्हाला भीतीचं कुठलंही कारण नाही. समस्या कबूल करू नका. जसं मी म्हटलं की आपण इतकं जास्त त्या प्रॉब्लेम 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 करत राहतो ना की कंटिन्युअसली ऐकणारे सुद्धा थकतात की किती वेळा ऐकायचे तुमचे प्रॉब्लेम. काही काही लोकांपासून तर आम्ही पळून जातो की हिने तोंड उघडलं, ह्यानी तोंड उघडलं की हा प्रॉब्लेमच बोलणार. प्रियांनो, प्रॉब्लेम कबूल करू नका. समस्यातून बाहेर कसे पडू, कुठली वचनं आहेत ती कबूल करा, प्रार्थना करा आणि मग बघा परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठे काम करतो. फिलिपकराचं पत्र चौथा अध्यायाचं 6वं वचन आम्हाला खूप सुंदर वचन आहे, जे आम्ही खूपदा कबूल करतो, खूपदा आम्ही वाचतो, पण बरेचदा आम्ही त्याच्यावर काम करत नाही. तर फिलिपकराचं पत्र चौथा अध्यायाचं 6वं वचन हे सांगतं, कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. कुठल्याही गोष्टीची चिंता करू नका, परमेश्वर सांगत आहे. चिंता करण्याचं कुठलं कारण असेल तर आपल्या सगळ्या प्रार्थना आणि विनंत्या आभार प्रदर्शनासह परमेश्वरासमोर ठेवा. परमेश्वर तुम्हाला नक्की त्यातून बाहेर काढेल. ख्रिस्ती लोकांसाठी एक खूप मोठी उपलब्धी आहे की जेव्हा पण प्रॉब्लेम येतो, आम्ही परमेश्वराकडे येऊन जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा प्रियांनो त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग ऑलरेडी परमेश्वराने बनवलेला असतो. आमेन.